धम्मोदक विपश्यना सेंटर. हे पहा, इथं पागोड्याचं काम चालू आहे मित्रांनो. आणि हे सध्याचं ऑफिस आहे. आणि हा सनसेट पहा किती क्लिअर आहे. इथं खूप मस्त सीन आहे. आवर्जून या या विपश्यना सेंटरला भेट द्या. धम्मोदक विपश्यना सेंटर दापोली. हे पहा, इकडे पुरुषांचे हे आहेत झोपण्याचं निवासस्थान आणि हे लेडीजचं आहे. हे पहा, हे लेडीजचं आहे निवासस्थान. चला तुम्हाला आता पुढे दाखवतो आणखीन. इथे डायनिंग हॉल पण आहे. सॉरी, राहिलं होतं ते. इथे डायनिंग हॉल पण आहे. ते डायनिंग हॉलमध्ये जेवण वगैरे भेटते आपल्याला. आणि तिथंच सध्याला इथे अजून काम चालू आहे, खूपच काम आहे तिथे. इकडे नवीन ऑफिस होते या खालच्या साईडला. इथे आणखीन मला वाटतं रुमा आणि हे काढणार आहे, शून्यागार वगैरे इथे होणार आहे. तर हे पहा, एकदम मस्त निसर्गरम्य आहे मित्रांनो, आवश्यक इथं या. हे पहा, मस्त झाडे वगैरे खूप. इथेच कोपऱ्याला धम्म हॉल पण आहे या साईडला. हे दिसतंय का, हे जे रूमचा दरवाजा ओपन आहे तिथे आतमध्ये. आणि ह्या सर्व रूम आहेत डबल डबल ह्याच्या. इथे हे पहा किती मस्त निसर्ग आहे. आणखीन काम चालू आहे इथे. काम झालं की मग होईल विषय मस्त. आणि आता सध्या तर आहे असं आहे, पण खूप एकदम मस्त हे इथे. साधना पण खूप छान होते. आवश्यक या. हे पहा, आज मोबाईल भेटले. आज आमचा 10वा दिवस आहे. भेट द्या या नक्की. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा मस्त सनसेट. उद्याचा सूर्य उगवताना दाखवतो एक शॉट तुम्हाला. हे आले सेवक, वाजली बेल, आता जायचं पुन्हा साधनेला. चला बाय बाय, let's go. मित्रांनो, सकाळच्या 6 वाजले, 6:30. हे पहा किती मस्त आता सूर्य उगवणार आहे, पण टाईम लागेल. पण किती तांबडं फुटले म्हणतात ते जुनं, हे इथं पाहायला भेटते. खूप मस्त वातावरण आहे पहाटे पहाटेचं. हे पहा मित्रांनो, कसं वाटतंय आता. खूप थंडी आहे जाम. हे पहा इकडं सगळं तांबडं तांबडं झालंय. पहा मित्रांनो, इथून सनसेट कसा दिसतोय.
आणि इथे पागोड्याचं काम चालू आहे. हे पूर्ण खाली ते नवीन ऑफिस होतं आहे. वा, किती मस्त आहे. इथून अजून कंस्ट्रक्शनचं काम चालूच आहे. हे पहा, इथून येण्याचा रस्ता आहे. हे पहा मित्रांनो, आमची गाडी रेडी निघायला आता. आणि आता एंड करतो व्हिडिओचा. पूर्ण व्हिडिओ पहा, अवश्य भेटते एकदा. Okay, bye.